नमस्कार, मी लक्ष्मण सानप, बीडमध्ये राहायला आहे. सर्वप्रथम अमर भालेराव सर आणि वेल्थ बूस्टची संपूर्ण टीम यांचं खरंच खूप खूप मनापासून आभार मानतो. गेल्या 5 ते 6 महिन्यापासून मी ट्रेनिंगमध्ये एंट्री केली होती आणि ट्रेनिंगमध्ये एंट्री केल्यानंतर खूप सारे लॉस सहन करून मी ट्रेनिंगमधून एक्झिट मारण्याचा प्रयत्न माझा चालू होता. तेवढ्यात मला अमर भालेराव सरांची एक फेसबुकवरती ॲड भेटली आणि ॲड भेटल्याच्या नंतर मी त्यांचा फ्री सेमिनार अटेम्प्ट केला आणि अटेम्प्ट केल्याच्यानंतर मी पूर्ण म्हणजे माहिती घेऊन त्यांचा कोर्स पण घेतला. व्यवस्थितपणे कोर्स पाहून त्यांचा टेलिग्राम ग्रुप चॅनल तो पण भेटला आणि ज्या वेळेस कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स नसताना मी मार्केटमध्ये आलो होतो आणि सध्याच्या काळात अमर भालेराव सर आणि त्यांची वेल्थबूस्टची संपूर्ण टीम ही सोबत असल्यावर कुठल्याही प्रकारची भीती नाही आहे. जो माझा लॉस झाला होता तो पण मी रिकवर केला. त्यानंतर मी सध्या पण प्रॉफिटमध्ये आहे. दिवसाला एक 10-5 हजार रुपये मी डेली कमवतो. खरंच कुठेतरी एक मनाला गोष्ट लाजवेल अशी अमर भालेराव सर असे करतात. तर या प्रवासात खरंच आज मला अमर भालेराव सर भेटले, त्यांची पूर्ण टीम भेटली आणि खरंच असं वाटायला लागलं की कुठंतरी एक माणूस आपल्यासाठी इतकं करतोय, मराठी माणसासाठी इतकं करतोय, आपण का नाही त्यांना सपोर्ट करायचा. ठीक आहे, सर्वजण वेबिनार अटेम्प्ट करा, कोर्स घ्या, पूर्णपणे व्यवस्थित माहिती घ्या आणि नंतर ट्रेनिंगमध्ये उतरा. एवढंच बोलतो. धन्यवाद.